ओ बाबासाहेबाच्या जय भीमाला लागते.
अमरावती लोकसभेत आता मतदानाला केवळ दोन दिवस राहिलेले आहे. संपूर्ण अमरावती जिल्ह्यात आपल्याला मोठ्या मोठ्या प्रचार होताना दिसत आहे, पण आपण कांडली परिसरात पाहू शकतो की इथं डोंगर गोंधळी घेऊन लोक प्रचार करत आहे. नेमकं जाणून घेऊ की हा गोंधळी घेऊन कोणत्या उमेदवाराचा प्रचार चालू आहे. आपण काही लोक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया की हा गोंधळी घेऊन नेमका प्रचार कोणत्या उमेदवाराचा आहे. भाऊ, काय बोलाल, कोणत्या उमेदवाराचा प्रचार नेमका गोंधळी घेऊन करत आहे तुम्ही?
ही लोकसभा आणि त्यातही अनुसूचित जातीसाठी शेवटची लोकसभा आहे. यानंतर हा मतदारसंघ ओपन होणार आहे. परंतु या गटातटाच्या राजकारणामध्ये आंबेडकरी जनतेचं फार नुकसान होत आहे. तेव्हा त्यांना जागृत करण्यासाठी व निवडून येणाऱ्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी हा सर्व गोंधळ घेऊन बौद्ध समाजाला व जागृत करण्यासाठी या गोंधळाच्या माध्यमातून का योग्य उमेदवार व निवडून येणाऱ्या उमेदवाराला उभे करा. आजच्या परिस्थितीमध्ये पैसे धन धनदांडग्यांनी पैसे देऊन उमेदवार उभे केलेले आहे, परंतु खऱ्या उमेदवाराला व निवडून येणाऱ्या उमेदवाराला एकसंघ करण्यासाठी पुरे समाज एकटवला पाहिजे. मताचे विभाजन नाही झाले पाहिजे, गटातटामध्ये समाजाचं विभाजन नाही झालं पाहिजे. याकरिता गोंधळ घेऊन आम्ही आज इथं हा गोंधळ माजवत आहोत.
अमरावती जिल्ह्यात एक मिनिट एक मिनिट अमरावती जिल्ह्यात मोठ्या मोठ्या गाड्या प्रचार सुरू आहे, पण एक गोंधळीच घेऊन तुम्ही प्रचार का करत आहे?
मोठ्या मोठ्या गाड्यानं घेऊन जाण्या प्रचार पैसेवाल्याचा होतो, पण आम्ही आंबेडकरी जनता विचारा विचाराची जनता आहोत. तेव्हा या गोंधळाच्या माध्यमातून सर्व जनतेला जागृत करण्याकरिता आम्ही आज निघालेलो आहोत.
कोणत्या उमेदवाराचा प्रचार कोणत्या उमेदवाराचा होत आहे?
उमेदवार तोच पाहिजे आम्हाला जो निवडून येणार आहे, ज्याच्या मागे भक्कम समाज पाठीशी उभा आहे, ज्याला आंबेडकरी चळवळीशी जे निगडीत आहे अशा बळवंतराव वानखडेचा प्रचार आम्ही करीत आहोत.
ह्या पॉम्पलेटमध्ये काय लिहिलेलं आहे?
पण पॉम्पलेटमध्ये हेच लिहिलं आहे का सर्व समाज एकसंघ व्हायला पाहिजे आणि निवडून येणाऱ्या आंबेडकरी चळवळीतील उमेदवाराला कष्टकरी शेतकरी शेतमजुराचा जो खरा उमेदवार आहे त्याला निवडून देण्यासाठी हा गोंधळ करत आहोत आम्ही आणि त्यामधून हा समाज जागृत होत आहे.
आपल्यासोबत अजून काही बौद्ध अनुयायी त्यांच्याकडून जाणून घेऊया की गोंधळी यांना असा कसा काय सुचलं, काय बोलाल भाऊ?
हे
हे गोंधळी घेऊन तुम्ही प्रचार करत आहे, काय सुचलं म्हणजे?
हा. काही नाही, स- समाजाच्या बद्दल काहीतरी जाणीव आहे म्हणून आम्ही प्रचार करत आहे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांना विचारूया.
भारतातली एकच सरकार पाहिजे आणि या सरकारला चेंज करायचे आहे. या सरकारमुळे देशाचे फार वाटोळे झाले आहे. यांना जे शिक्षित शिक्षणाचे मुलं आहेत त्यांना नोकऱ्या मिळून नाही राहिल्या. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की बळवंतराव वानखडेच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे व त्यांना निवडून द्यावे आणि लोकसभेत पाठवावे, हेच माझी विनंती आहे.
आपण कांगली या क्षेत्रात उभे आहो, विचारून घेऊ महिलांकडून की या कांगली क्षेत्रात कोणाची हवा आहे, कोणाची हवा आहे, काय वाटते का?
आपल्याला तर वाटते का आपलाच माणूस पाहिजे. पंजा आला तर चांगला आहे, पण पंजा पाहिजे, पण आपला पंजा आला तो भाजपमध्ये गेला नाही पाहिजे.
पंजाच पाहिजे.
असं
म्हणजे असा भेव आहे का तुम्हाला की इकडून निवडून येऊन तिकडे भाजपमध्ये जाईल?
नाही, गेला नाही पाहिजे. आपलं आपल्याला आपलं हे वाचवलं पाहिजे संविधान.
पंजाच कोण पाहिजे?
आपला माणूस आहे, आपला एकदम चांगला चांगला माणूस आहे तो, पंजा आला पाहिजे.
मग दुसरी बौद्ध समाजाची उभे आहेत, अन्नराज आंबेडकर उभे आहेत,
चालते, ते होऊ शकते भाजपमध्ये जाईल,
ते भाजपमध्ये जाऊ शकतात असं तुम्हाला भेव आहे?
असं काही असं भीती वाटते बा, आपला माणूस आला पाहिजे.
राणे उभे आहे, ते गेल्या पाच वर्षातून खासदार होते अमरावती जिल्ह्याचे, काहून विकास नाही आहे का काही?
त्या पाहिजेच नाही, नाही पाहिजे, नाही, काहीच नाही आहे त्यांचं.
विकास कोणता करतात ते? काहीच नाही त्याचा विकास तिकडेच आहे.
हे आमचे रस्ते किती खराब झालेले आहेत, किती दिवसाचे खराब झालेले रस्ते, लहान लहान लेकरं सगळे पाण्यातून हे जातात, ते एक कोणी रस्ते नाही करू राहिलं, काही नाही करू राहिलं.
हे पहा बरं, हा करतात का ते? आम्हाला वानखडेच पाहिजे, आपला माणूस पंजा आला पाहिजे फक्त.
काय अपेक्षा काय आहे मग पुढच्या खासदारकडून?
अपेक्षा आहे की आमची अपे- पंजा आला आला की आमचे रोड बिड आम्ही सगळे त्यांच्याकडून अपेक्षा करून घेऊ की आम्हाला आमचे रोड हे सगळं आमचं ले- चांगले करून देणे, आम्ही अशा अपेक्षा त्यांच्याकडे
खासदार तोच होईल, पंजाच येणार आहे. मग चांगलं करून द्या बा.
तुमचा पंजा मत पक्का आहे?
हा.
पक्क एकदम.
आपण सध्या कांगली या परिक्षेत्रात आहोत. इथं थेट आता नागरिक गोंधळ घेऊन रोडवर निघालेले आहे. दोन दिवस मतदान राहिलेले आहे. आता येणाऱ्या लोकसभेत त्यांना हे सरकार चेंज करायचे आणि बौद्ध अनुयायी हा फुटला नाही पाहिजे, पहिले एकजूट करून एक उमेदवार निवडून आणला पाहिजे, या सगळ्यांची इच्छा आहे. तर आता आपण दोन दिवसांना अमरावती जिल्ह्यात काय चित्र राहणार आहे आपल्या डोळ्यासमोरच राहणार आहे. मी कॅमेरामॅन प्रेम सोबत विशाल थोरात, Rashtra Andaaz न्यूज, परतवाडा.